विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, जय हिंद. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत. पोलीस भरतीचा माहोल आहे. राज्यामध्ये कुठल्याही ग्रामीण भागात किंवा कुठल्याही शहरात जर आपण गेलो तर आपल्याला खूप सारी मुलं पोलीस भरतीची तयारीची प्रॅक्टिस करताना दिसतात. खूप मेहनत ही मुलं घेत असतात, कारण आता पुढच्या काही दिवसांमध्ये 10,000पेक्षा जास्त पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. मागच्या 2-2.5 महिन्यापूर्वी विधानसभेत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. आता भरती प्रक्रिया नेमकी कोणत्या टप्प्यामध्ये आहे, सध्या इंटरनल प्रोसेस काय चालू आहे, या संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नेमकी एक काय नवीन अपडेट आहे, एक बिनतारी संदेश आहे, त्या संदेशामध्ये नेमका काय अपडेट आहे, भरती प्रक्रियेची जाहिरात नेमकी कधी येणार आणि ॲक्च्युअल भरती प्रक्रियेला सुरुवात कधी होणार, या तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, Ignite Academy च्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही पूर्णपणे आपली रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy चे तज्ज्ञ शिक्षक आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे आणि या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचवरती संपूर्ण पोलीस भरतीचं बुक किट आपल्याला घरपोच स्वरूपामध्ये मिळणार आहे. बघा, आता आधी ही एक अपडेट समजून घ्या. पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी एक आढावा बैठक झालेली आहे, लक्षात घ्या. ही आढावा बैठक 17/4/2025 ला झालेली आहे. बघा, विषय आहे पोलीस भरती 2024-25 ची पूर्वतयारीची बैठक. आता ही बैठक झाल्यानंतर पोलीस भरती कशा पद्धतीने राबवायची आहे या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून सर्व पोलीस अधीक्षक आणि पोलीस कमिशनर जे आहेत शहराचे त्यांना देण्यात आलेले आहेत. आता जी अपडेट आहे ती ही अपडेट आहे. बघा, या ठिकाणी 12/5/2025 ला एक बिनतारी संदेश जो आहे तो प्राप्त झालेला आहे. कोणाला प्राप्त झाला आहे बघा, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा, वणी, यवतमाळ, उमरखेड, पुसद, दारव्हा सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शाखा यवतमाळ यांना हा बिनतारी संदेश प्राप्त झालेला आहे. काय आहे बघा याच्यामध्ये विषय, आगामी काळात होणारी पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याकरता सदर पोलीस भरतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांसाठी आहे. येणारी पोलीस भरती अत्यंत पारदर्शकपणे कशी होईल याची काळजी आता घेतली जात आहे. या पोलीस भरतीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पांढरकवडा, वणी, यवतमाळ, उमरखेड, पुसद, दारव्हा तसेच सर्व उपविभाग अंतर्गत येणारे पोलीस स्टेशन वाहतूक शाखा येथे वाटप करण्यात आलेले व्हिडिओ कॅमेरे सुस्थितीत आहे किंवा कसे याबाबत पडताळणी करणे, तसेच आगामी होणाऱ्या पोलीस भरतीकरिता दुरुस्ती करायची असल्याने आपले कार्यालय तसेच पोलीस स्टेशनला देण्यात आलेले व्हिडिओ कॅमेरे चालू स्थितीत आहे किंवा नादुरुस्त आहेत याची पडताळणी करून नादुरुस्त असल्यास त्या संबंधित सर्व साहित्यासह दिनांक 13/5/2025 सकाळी 10 वाजता खास दूतामार्फत पोलीस मुख्यालय यवतमाळ येथे जमा करायचं आहे. म्हणजे आता याच्यामध्ये एक लक्षात येईल आपल्याला काय सांगितलेलं आहे की आता ऑलरेडी मागच्या भरतीलाही कॅमेरे वगैरे सगळे वापरले गेलेले आहेतच. हे सगळे कॅमेरे आता व्यवस्थित आहेत का, सुस्थितीत आहेत का ते चेक करायचं आहे. जर याच्यामध्ये काही बिघाड असेल तर ते सगळे कॅमेरे जे आहेत ते जमा करायला सांगितलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला नवीन कॅमेरे जे आहेत ते उपलब्ध करून देण्यात येतील किंवा दुरुस्त करून देण्यात येतील. आता पोलीस भरतीची पूर्वतयारी म्हणून हा बिनतारी संदेश खूप महत्त्वाचा आहे, कारण पोलीस भरतीची आता जाहिरात काढायची आहे, त्यासाठी पूर्वतयारी म्हणून ज्या काही सामग्रींची आवश्यकता असते त्या सगळ्या सामग्रीची आता चाचपणी केली जाते, हे लक्षात घ्या. मग आता याच्यातनं आपल्या लक्षात आलं की आता इंटरनल जी प्रोसेस आहे ती खूप जोरदारपणे चालू आहे पोलीस भरतीसाठी. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मग नेमकी भरती प्रक्रिया कधी राबवली जाणार आहे. तर बघा आता या ठिकाणी ही न्यूज तुम्ही वाचली व्यवस्थित, तुमच्या लक्षात येईल. राज्यामध्ये 15 सप्टेंबर पासून होणार 10,000 पोलिसांची भरती. आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पोलीस भरती जी आहे ती 15 सप्टेंबर पासून सुरू करायची आहे, कारण आता राज्यामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. खरं तर पाऊस जूनमध्ये चालू होतो, पण आता मे मध्येच खूप सारा पाऊस पडतो आहे. या पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेणं शक्य होत नाही. त्यानंतर गणपतीचा बंदोबस्त वगैरे असतो. मग गणपती विसर्जनानंतर 15 सप्टेंबर पासून आपल्या ग्राउंडला सुरुवात करायची आहे, हे लक्षात घ्या. आता उन्हाळा, त्यानंतर पावसाळ्यामुळे ही भरती लांबली. एकदा एका पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज तुम्हाला आता करता येणार नाहीये. भरती जी आहे ती 10,000 पदांची असणार आहे. 15 सप्टेंबरपासून आपलं ग्राउंड चालू होईल आणि ही भरती प्रक्रिया जी आहे ती 4 महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. मग आता एक लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला 15 सप्टेंबरला जर ग्राउंड चालू करायचं आहे तर मग जाहिरात नेमकी येणार कधी आहे? तर एक लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात जुलै महिन्यामध्ये साधारणतः 15 जुलै नंतर ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. 15 जुलै नंतर कधीही जाहिरात येऊ शकते. जाहिरात आल्यानंतर पहिला टप्पा आहे ग्राउंडचा, त्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे, त्यानंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्यामुळे आता तुम्ही ग्राउंड आणि लेखी या दोन्ही परीक्षांची सोबतच तयारी करणं अपेक्षित आहे, कारण ग्राउंड जे आहे ते ग्राउंड नंतर आपल्याला लगेच एक साधारणतः 20-25 दिवसामध्ये लेखी परीक्षेला सामोरं जायचं आहे. त्यामुळे ग्राउंड आणि लेखी परीक्षा या दोन्ही परीक्षांचे मार्क एकत्रित करून आपला जो आहे तो निकाल लागत असतो, आपलं सिलेक्शन होत असतं. त्यामुळे आता आपण मे महिन्यामध्ये आहोत हे लक्षात घ्या. आता आपल्याकडे अजूनही साधारणतः मे महिन्याचे 15 दिवस आहे, जून पूर्ण आहे, जुलै पूर्ण आहे, ऑगस्ट पूर्ण आहे आणि सप्टेंबरचे पूर्ण, म्हणजे साधारणतः सप्टेंबरचे 15 दिवस, म्हणजे साधारणतः आपल्याकडे 4 महिने अजून सुद्धा आहेत. आणि या 4 महिन्यामध्ये तुम्ही आत्तापासून जर तयारी केली तरी ग्राउंड आणि लेखी परीक्षेची तयारी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आता ही लेखी ग्राउंड आणि लेखीची तुमची चांगली तयारी व्हावी यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेळोवेळी ग्राउंडची तयारी कशी करावी या संदर्भात आपण माहिती देत असतो. मागच्याही भरतीला आपण ग्राउंडवरती खूप सारे व्हिडिओज घेतलेले आहेत आणि लेखी परीक्षेची तयारीसाठी आपले सगळे ऑनलाईन कोर्सेस आहेत. मागच्या भरतीला खूप सारे विद्यार्थी आपल्या या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना खूप चांगला फायदा झाला आणि त्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे.
याही होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या ऑनलाईन कोर्सेसचा खूप चांगला फायदा होईल, कारण Ignite Academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या कोर्समध्ये आहेत. तेव्हा हा पूर्णपणे आपला रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही आपली पूर्णपणे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचचा कालावधी जो आहे तो 1 वर्षांचा आहे, म्हणजे 1 वर्षापर्यंत किती वेळा तुम्ही पुन्हा पुन्हा ही बॅच पाहू शकतात. Ignite Academy चे सर्व जे तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळतात ते सर्व शिक्षक या दोन्ही बॅचमध्ये आहेत. PDF स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, 1 वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे आणि या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचवर तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट घरपोच तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे, तेव्हा या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तेव्हा जोरदार तयारी करा, अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. हे स्वप्न तुमचं पूर्ण हो यासाठी आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे पोलीस भरतीसाठी नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आमचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.